आपण पाहत आहात INDIA NEWS मराठी. खानापूर येथील विहिरीत चार दिवसापासून बेपत्ता असणाऱ्या वृद्ध महिलेचा मृतदेह आला मिळून. खानापूर येथील विहिरीमध्ये चार दिवसापासून बेपत्ता असणाऱ्या वृद्ध महिलेचा मृतदेह मिळून आला. सुशीला रामचंद्र तेली, वय ब्याऐंशी, राहणार खानापूर असे या मृत महिलेचे नाव असून खानापूर पोलिसांनी मृतदेह विहिरीतून बाहेर काढला असून शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. खानापूर येथे राहणाऱ्या ब्याऐंशी वर्षीय सुशीला तेली ह्या सोळा सप्टेंबर रोजी घरातून कुठंतरी निघून गेल्या. त्या घरी परतल्या नसल्याने घरच्यांनी आजूबाजूला शोधाशोध करून याबाबत त्यांनी खानापूर पोलीस ठाण्यात मिसिंग दाखल केली. मिसिंग दाखल होताच पोलिसांनी महिलेचा शोध घेतला, मात्र महिला कुठेच मिळून आली नाही. एकोणीस सप्टेंबर रोजी खानापूर येथील विहिरीत एका महिलेचा मृतदेह तरंगताना स्थानिक नागरिकांना दिसून आला. त्यांनी याची माहिती खानापूरचे पोलीस पाटील प्रभुराज जयराम चव्हाण यांना दिली. पोलीस पाटील यांनी याची माहिती खानापूर पोलिसांना दिली असता खानापूर पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा करून मृतदेह सायंकाळी सहा वाजता पाण्यातून बाहेर काढला असता हा मृतदेह चार दिवसापासून बेपत्ता असणाऱ्या सुशीला तेली या वृद्ध महिलेचा असल्याची ओळख पटली. मृतदेह शवविच्छेदनासाठी करंजे ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला असून या घटनेची नोंद खानापूर पोलीस ठाण्यात झाली आहे.